सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री एपिसोड 55मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पोळ्याचा दिवस. 365 दिवसापैकी एक दिवस आरामाचा मिळतो. त्यातल्या त्यातही त्याला बाशिंगाचं ओझं, आरास करण्याचं ओझं, शिंगांचं ओझं, शिंग रंगवण्याचं ओझं असतं. आणि ओझं वाहता वाहता बैलाचं काय मनोगत आहे आणि आपलं मनोगत व्यक्त करताना बैल काय म्हणतो याविषयी मला बैलोबाची एक गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे मुख्यमंत्री 55. ऐका. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री, बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री, खायला चारा निघाले तीन बैले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. मायमातीला विकाया योजना शहरात गेल्या, मायमातीला विकाया योजना शहरात गेल्या, शेत दुष्काळात गेले सर्व अडले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. लाडक्या बहिणीवरी का एवढी लुटमार केली, लाडक्या बहिणीवरी का एवढी लुटमार केली, राबताना बाप मेला कर्ज उरले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. पेटली वणव्यात शेती लावली रे आग कोणी, पेटली वणव्यात शेती लावली रे आग कोणी, रोपट्यांची राख झाली काय घडले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. हडपती शेती मुलांची कारखान्याची मुजोरी, हडपते शेती मुजोरी, हडपते शेती मुलांची कारखान्याची मुजोरी, का विकासाचे रिकामे फक्त थैले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. सावकाराशी लढाया दे अमा एल्गार ऊर्जा, सावकाराशी लढाया दे अमा एल्गार ऊर्जा, संविधानाच्या दिशेने विश्व लढले मुख्यमंत्री. बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री, बैल पोळ्याचा म्हणाला कोण पहिले मुख्यमंत्री. मित्रांनो, मुख्यमंत्री 55 या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, लोकांना पाठवा. त्याचप्रमाणे आपण जर या व्हिडिओला पाहिलं नसेल किंवा पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओसोबत चॅनलला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सर्वच योजनांचं पालन करू. आणि आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय संविधान, जय भारत.